क्या हो गया रे, क्या हो गया? गार गार लागतंय क्या? एक नंबर लागतंय क्या? बास करायचं का?
बस आता.
हा पुढं जायचं काय?
मग काय बास की.
गाडी धुवायच्या लोकेशनला.
पुढं जाय. मग काय
चला मग, असं ओलच बसावं लागतं, पुढे पाणी जाते अजून, पुढे पण पाणी पाणी होतंय ना. चला मग उठा खुशा, चला चला मित्रांनो, आता जातो पुढच्या लोकेशनला. तर इथं लय धमाल मस्ती केली, वातावरण सारखं चेंज होतं, सारखं म्हणजे लय सारखं. होय हा, 5-5 मिनिटाला वातावरण चेंज होतं, 5-5 मिनिटाला. तर ते खरंच आहे, कोणतर म्हणलं होतं व्हिडिओमध्ये. तर चला आता पाऊस आला, मग जर पाऊस नव्हता होय, आता पाऊस आला एक नंबर.
पाऊस आहे, पाऊस आहे, आला बाबा पाऊस.
चला आता वाहत्या धबधब्यापाशी जाऊ, मस्त आपल्या रूम बिम बघायची, लय काम आहे पुढचं अजून. व्हिडिओ कंटिन्यू बघा होय. चला लय भारी वाटतं ना का, एकच नंबर.
माझा मोबाईल तर मी घेऊनच गाडीत तुला म्हणलं पावसाचं काय खरं नाही.
आता मोबाईल पिशवी लावू घ्या,
तुमच्या लावताल माझ्या, अरे माझा व्हायचा
तुझं राहू दे आता. चला खाली आता, लय भारी वाटतंय ना का, जंकी पंकी एकदम नाथ खोळा. हा ये इकडे अंतर तुला, एक खुशा एक खुशाला घेतो काकाला.
तुला त्या त्यांच्या
एक खुशा हा एक लेकरू घेतलो मी काकाला होय. आता काय भिजत नाही ना काय नाही, आता काय टेन्शन नाही का तुझे आपल्याला, आता भिजत नाही ना लगा. आता इतका पाऊस नव्हता, आता पाऊस आला. त्याला वर पण लय भारी आहे. खुशा एकदा भिजायचं का? चपकन निघलेला का काय? बघा वातावरण, गाड्या सगळ्या थांबले तिथं. चला पटापटा. आता हे झालं की त्याला मकाची कणसं बिनसं खाऊ घालतो का नाही खुशा? मकाची कणसं खायची का? हा गरम गरम. ते कुठं राहिली पमाई? चला आपण जाऊया गाडी. मॅगी बी आहे खुशा, मॅगी पण आहे हो, मॅगी हो आहे का? हो मॅगी, हो हो मॅगी आहे का? मॅगी हा एक नंबर मॅगी. हा.